पंढरपूरचा वैल कावळा,
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण एकदम मस्त असणार आहात. तर आज आहे सोमवती अमावस्या, म्हणजेच पहिल्या नवरात्रीनंतर जी अमावस्या येते तिला सोमवती अमावस्या असे म्हणतात. ही सर्वात मोठी अमावस्या असते आणि ही अमावस्यासाठी आपण काही उपाय पण करू शकतो. म्हणजे घरात जी काही प्रॉब्लेम्स असतील, जे जी काही निगेटिव्हिटी असतील ती दूर करण्यासाठी तुम्ही ह्या सोमवती अमावस्येला तुम्ही व्रत ठेवू शकता आणि शंकर भगवानाच्या मंदिरात जाऊन त्यांची आराधना करू शकता. तर आज आपण तसंच काहीतरी करणार आहोत, म्हणजेच आज घरातली पूजा करून आपण जाणार आहोत महादेवाच्या मंदिरात. तर आता आमची घरातली पूजा झालेली आहे आणि आता आम्ही निघालो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. तर आज मी महादेवाच्या मंदिरात माझ्या फ्रेंड्स लोकांबरोबर जाणार आहे. तर माझ्या दोघी मैत्रिणी आहेत माझ्यासोबत. तर आता आम्ही चाललेलो आहे. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये एक महादेवाचं, आमच्या गावचं महादेवाचं मंदिर तुम्ही बघितलं असेल. आता मी तुम्हाला ज्या मंदिरात नेणार आहे तो वेगळा महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे आमच्या इकडे ना आसपास भरपूर असे मंदिर्स आहेत. तर या मंदिरात मी पहिल्यांदाच आलेली आहे, पण मला फार आवडला मंदिर आणि महादेवाची खूप मनोभावे आम्ही इथे आराधना केली. गर्दी नव्हती, काय नव्हती आणि आम्ही मस्त सगळेजण बसून खूप वेळ आपण पूजा केली महादेवाची.
पंढरपूरचा वैल कावळा, पंढरपूरचा वैल कावळा, बसील रावळा विठ्ठलाच्या, बसील रावळा विठ्ठलाच्या. पंढरपूरचा वैल कुतरा, पंढरपूरचा वैल कुतरा, राखील जत्रा विठ्ठलाची, राखील जत्रा विठ्ठलाची. पंढरपूरचा वैल खराटा, पंढरपूरचा वैल खराटा, झाडील चारी वाटा विठ्ठलाच्या, झाडी चारी वाटा विठ्ठलाच्या. पंढरपूरची होईल मी दासी, पंढरपूरची होईल मी दासी. उभी राहील आता विठ्ठलाच्या चरणापाशी, उभी राहील आता विठ्ठलाच्या चरणापाशी. पंढरीनाथ भगवान वाली ज्ञानेश्वर महाराज की जय, भोलेनाथ महाराज.
महाराज की जय. आणि त्या मंदिरामध्ये त्या आजी भेटल्या होत्या, त्यांनी एवढं सुंदर अभंग आम्हाला ऐकवलं ना, खूप छान अभंग होतं पांडुरंगाचं आणि खूप आम्हाला आवडलं. माझ्या फ्रेंड्स लोकांना पण भरपूर आवडलं. आणि आम्ही मग आम्ही त्यांचा अभंग ऐकून आम्ही निघालो आता तिथून. आणि खूप छान दर्शन झालं आमचं आणि खूप चांगलं फील वाटलं आम्हाला. तर आता आम्ही चाललो आहे घरी, कारण आमचं दर्शन एकदम संपन्न झालेलं आहे. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कळवा आम्हाला कमेंटद्वारा. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, त्या आजीने एवढं सुंदर अभंग ऐकवलं तर नक्की तिच्यासाठी एक तरी लाईक ठोका.